सहजयति सिन्दूरवर्धनो देवो यत्पादस्मरणं वास्तरमणिर्वित्तं राशि नाशयति विज्ञानं। या कुणेन दुषारधवलाया शुभ्रवस्त्रा वरदाया विना वरदमण्डिकराया श्वेतपद्मासनां या ब्रह्मा चतुर्शंकर प्रभुर्देवो सदा वंदिता समं पातु सरस्वती भगवती निशेषजाड्यापहं। मुखं करोति वाचालं पङ्गुलघ्व्यते गिरिमं यकृत्पातमह वन्दे परमानन्दं माधवं। नारायण नमस्कृते नर चैव नरोत्तमं देवी सरस्वती व्यास ततो मुदीरयत। वसुदेवसुतं देव कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरो। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् ब्रह्म श्री गुरुवे नमः। गोपाल कृष्ण भगवान की जय। भगवान की जय।
हनुमान
की जय।
श्री गणेशाय नमः। श्री सरस्वते नमः। श्री गुरुवर्याय नमः। श्री रामचंद्राय नमो नमः। वानर होऊनी सावधान, पाती तव हेम भुवन, हेमशया हेमासन, उपरी अस्तरण हेमाचे।
ओम नमो आद्या वेद वंदे प्रतिपाद्या, जय जय स्वसंविद्या आत्मरूपा. देवा तुझ गणेशु सकलार्थ मती प्रकाशु, मने निवृत्ती दासु अवधारी योजने. श्री संतांची
माथा चरणावरी
साष्टांग हे
दंडवत.
गौरीपुत्र गजानन, कौशल्यापुत्र रघुनंदन आणि स्वामी गुरु जनार्दन यांच्या चरणी साष्टांग वंदन करून या ठिकाणी गोड असं रामायणातील या ठिकाणी वर्णन असं चालू आहे. 15वा अध्याय या ठिकाणी किष्किंधा कांडामध्ये या ठिकाणी सुरुवात झालेला आहे. आणि हनुमंतरायाने त्या विवरामध्ये असणारं सर्व वानर सैन्य शेपटीमध्ये कासावीस झालेलं, भुकेनं व्याकुळ झालेलं, शेपटीमध्ये बांधून असणारं त्या विवरामधून चालत असताना त्या ठिकाणी अचानकच असणारं सुवर्णमय असणारं त्या ठिकाणी मोठं असणारं त्या ठिकाणी हेमभुवन त्या समोर आल्याच्या नंतर सर्व वानरवीरांच्या त्या डोळ्यावर असणारा चकचकीत असणारा त्या ठिकाणी प्रकाश पडलेला आहे. आणि हे अचानकच या युगामध्ये एवढं मोठं असणारं हेमभुवन इथं कुठून आलं आणि हे वानर त्या ठिकाणी त्या उजेडाच्या असणारं सावधपणा आला आणि ते पाहतात तर असणं चमचम चमकणारं असणारं त्या ठिकाणी हेमभुवन असणारं पाहून सर्व वानरवीर असणारे आश्चर्यचकित झालेले आहेत.
हेममय केतची सिद्धी, हेममय आज्ञा भिंती, हेमदीपिका हेमदीप्ती, पात्रपंक्ती हेममय.
त्या ठिकाणी असणारं सर्वच्या सर्व सोन्याचं आहे. तिथल्या भिंती सोन्याच्या आहेत. जे आपल्या नजरेला दिसत सर्वच्या सर्व त्या ठिकाणी जे बसायचे आसन सोन्याचेच आहेत. जे काही तिथं वस्तू नजरेला दिसत ते परिपूर्ण असणारी सोन्याची आहे. आणि हे एवढ्या वस्तू पाहून, तिथली जागा पाहून, तिथली क्षिती असणारी जमीन सुद्धा सुवर्णमय आहे. असं हे पाहून असणारे त्या ठिकाणी वानर वीर आश्चर्यचकित झालेले आहेत.
हे विमाने हेमांबरे, हेम बाधा सरोवरे, हेम मत्स्य हेम नगरे, हेम स्थले हेममये.
त्या असणार त्या सरोवरामध्ये असणारं सर्व सरोवर सुद्धा असणारे त्या ठिकाणी सुवर्णमयच आहेत. आणि त्याच्यामधून असणारे जलचर प्राणी जे काय आहेत, मत्स्य, त्या ठिकाणी सर्व असणारे सोन्याचेच आहेत. तुम्ही म्हणसाल पाणी त्या ठिकाणी सोन्याचं असेल, पाणी नव्हतं सोन्याचं. बाकीचं जे काय आपल्या नजरेला दिसल ते सुवर्णमय असणारे त्या ठिकाणी अवस्था त्या ठिकाणी वानरांनी पाहून हनुमंतरायाकडे पाहत आहेत. आणि हे अचानक या ठिकाणी उजेड कस काय पडला या युगामध्ये, त्यामुळे त्या ठिकाणी ते आश्चर्यचकित झालेले आहेत.
मुक्ताफळे हेमरत्ने, हेमपदके हेमभूषणे, हेममय उपकरणे, हेमाभरणे पशुपक्षी.
त्या ठिकाणी असणारे जे वास्तव्यात असणारे पशु पक्षी होते ते सुद्धा सोन्याचेच होते. असं एवढं या ठिकाणी नवल अद्भुत जे गळ्यामध्ये त्याचे अलंकार आहेत, असं असणारं त्या ठिकाणी हे माळी जे काय आहेत त्या ठिकाणी आसनं जे बसायचे असे सर्व सुवर्णाचे पाहून त्या ठिकाणी सर्वच्या सर्व वीर असणारे नवल करीत आहेत.
विवरी धनधान्य समृद्धी, विवरी पद्मामृत नदी, विवरा माझी रिद्धी सिद्धी, सुपुत्री सुद्धी वानरा.
त्या ठिकाणी त्या युगामध्ये परमा अमृताच्या नद्या वाहत आहेत. सर्व असणारे ते परिपूर्ण असणारं दिसणारं त्या ठिकाणचं निसर्ग हे एवढं कशामुळं आहे आणि इथं एवढी रिद्धी सिद्धी कशामुळं प्राप्त झाली आणि हे इथं कुठल्याही प्रकारची या ठिकाणी उणीव भासत नाही, असं हे पाहून असं वानरवीर असणारे त्या ठिकाणी आश्चर्याला आणि त्यांच्या डोळ्यावर असणारा लखलखीत प्रकाश पडलेला आहे. आणि वानर असणारे ज्यावेळेस हनुमंतरायाने त्या विवरामध्ये त्या ठिकाणावर आणले होते, हे अचेतन अवस्थेमध्ये होते, कारण यांना त्या ठिकाणी जे चेव आलेला आहे फक्त त्या सुवर्णाच्या चमकीमुळे आणि त्या उजेडामुळे त्या ठिकाणी हे वानर असणारे उठून असे आश्चर्यचकित त्या ठिकाणी पाहत आहेत.
सोनी रविचंद्र भास, युरा माझे प्रकाश.